हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत सगळे? मजेत ना? तर आज आहे हरतालिका. हरतालिकेची पूजा करायची आता सुरुवात करायची आपल्याला. त्याच्या आधी बघा, इकडे सकाळपासून अशी भुरभुर भुर चालूच आहे पावसाची. तर मस्त अशी सगळी कामं आवरून घेतली आणि आता छान अशी पूजा करूयात. चला तर बघा. तर सगळ्यात आधी पूजेची तयारी म्हणून मी आरत्या लावून घेतल्या. तुपातल्या वाती लावल्या होत्या, तर त्या लावून घेतल्या आणि हे ताट आहे ते एक साईडला ठेवून दिलं. आणि महादेवांची पूजा करण्यासाठी माझ्याकडे हे पांढऱ्या कलरचं कापड आणून ठेवलेलं आहे मी आसन म्हणून. तर मला श्रावण सोमवारी म्हणा, 16 सोमवाराच्या उपवासासाठी पूजेसाठी हे हे कापड लागतं. तर सर्वात आधी तांदूळ, थोडेसे तांदूळ घेऊयात आणि त्याच्यानंतर मग आपल्या गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. कोणी सुपारी ठेवतं, पण माझ्याकडे छोटीशीच मूर्ती आहे गणपती बाप्पांची, तर त्याची आपण पूजा करून घेतली, फुलं वगैरे वाहून घेतली. तर इकडे मी पार्वती माते आणि त्यांची सखी जे आहेत त्या दोघींची पूजा करणार आहे. त्यासाठी मी दोन मूर्त्या आणल्यात, एक पार्वती पार्वती माता समजून आणि एक सखी त्यांची. छान अशा पुसून घेतल्या. त्यांच्या खाली देखील तांदळांची आरास केल्यासारखे तांदूळ ठेवून दिले. हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करून घेतली आणि फुलं वगैरे वाहून वाहून घेतली. त्याच्यानंतर मला इकडे मी शोधली बऱ्याच ठिकाणी, पण मला वाळू काही जास्त मिळाली नाही, अगदी थोडीशीच भेटली. एक छोटीशी महादेवाची पिंड आणि छोटेसेच बाकी सखी, पार्वती आणि नंदी महाराजांचा छोटे छोटे असे स्थापन करण्यासाठी तेवढी थोडीशीच भेटली. तर माझ्या मैत्रिणीकडून भेटली ती देखील टायमावर. <laughs> तर हे पहा, मी ती वाळू स्वच्छ अशी निवडून घेतली, लहान बारीक बारीक साईडला काढली आणि त्याच्यामध्ये पाणी शिंपडून आधी महादेवाची पिंड आपण काढून घेतली. त्याच्यानंतर नंदी महाराज आणि पार्वती आणि त्यांची सखी अशा दोघींच्याही लिंग स्थापन करून घेतले. तर मी याच्या आधी ह्या मूर्त्या कधी आणल्या नव्हत्या, पण आता बाजारात येत आहेत, खूप छान पण दिसत आहेत, अगदी अट्रॅक्टिव्ह, अगदी एकदम असं सजीव पण आहे त्या मूर्त्यांमध्ये असं वाटत होतं, माहिती का? इतके सुंदर आणि इतक्या रेखीव मूर्त्या आहेत त्या. तर अशा दोन मूर्त्या मी घेऊन आले आणि खूप छान वाटत होतं. तरी देखील मी वाळूच्या देखील सखी आणि पार्वती केल्या होत्या आणि त्यांची देखील पूजा केली होती. तर महादेवांची लिंगाची स्थापना करून घेतली आपण आणि भस्म काय असं लावता येत नाही, त्याच्यामुळं असा थोडासा त्याच्यावर असं भस्म पाडून थोडासा हे करून घेतलं आपण. त्याच्यानंतर महादेवांना बेल, वस्त्रमाळा, फुलं, पांढरी फुलं, परत सगळ्या मूर्त्यांना आपल्या वस्त्रमाळ, फुलं वगैरे सगळं वाहून घेतलं. आणि आपल्याला पूजेसाठी 16 पत्री लागतात, पण आता सिटीच्या ठिकाणी 16 पत्री भेटणं म्हणजे जरा अवघडच काम आहे नाही का. तरी मला बाहेर असे विकण्यासाठी आणले होते, त्यातले 6-7 असे आहेत बरेच झाडांचे फांटे वगैरे, तर ते भेटलेत मला. तर तेवढीच पण आता ठेवून देऊयात. आणि फळं आणली होती पूजेसाठी, 5 फळं. त्याच्यानंतर 5 पानांचा विडा आणि छान अशी सगळ्यांची पूजा करून घेतली. छान अशी व्यवस्थित रांगोळी वगैरे काढून घेतली. कहाणी वाचली. कहाणी वाचण्यासाठी खूप छान कहाणी होती. छान वाटलं कहाणी ऐकून. त्याच्यामुळे कशी पूजेची स्थापना केली जाते हे सुद्धा कळतं. तर तुम्ही देखील वाचली असेल हरतालिकेची कहाणी. जर नसेल वाचली तर मला नक्की सांगा. मी आपल्या एक छान अशा व्हिडिओमध्ये कधीतरी ती कहाणी सांगेन तुम्हाला. तर हे पहा, इकडे आरती पूजा आपली झाली. जिजाचं पण मध्ये मध्ये चालू होतं, काही काय करते मम्मा हे बघण्यात. ते वाळू आणल्यामुळे तिला जरा वेगळंच वाटत होतं नाही का. म्हणजे आपण कधी जास्त वाळू मुलं खेळली तर त्यांना ओरडतो, मग ते आज पूजेसाठी आणली तर तिला जरा वेगळंच वाटत होतं. सारखी ती हात लावून बघत होती, वाळूच आहे का, हे काय आहे मम्मा, ह्याच्याने काय बनवती, असं त्याचे प्रश्न चालले होते. तर छान आहे म्हणजे नाही का, मुलांना पण माहिती झालं पाहिजे की काय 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 केलं जातं. एवढं तर नाही कळणार त्यांना, पण जेवढं कळतं तेवढं बस झालं. <laughs> तर चला, अशा प्रकारे छानशी छोटीशी पूजा करून घेतली आणि दूधकेळीचा प्रसाद म्हणून नैवेद्यासाठी ठेवला होता मी. तर आरती मी सायंकाळीच केली, सकाळी फक्त ओवाळून वगैरे घेतलं, कारण हे नव्हते ना घरी, त्याच्यामुळे. ते असल्यावर मग ते आरती करतात आणि आपल्याला त्या आरती सगळ्या पाठ नसतात हरतालिकेची वगैरे, तर ते पुस्तकात बघून म्हणायला लागते. त्यासाठी मग एखाला दोघं तर लागतातच पूजेला आरतीसाठी. तर ते आल्यानंतर मग आम्ही आरती वगैरे करून घेतली. तर छान वाटलं, खूप मस्त वाटलं. आणि त्या मूर्त्यांकडे बघून इतकं भारी वाटत होतं ना, अगदी प्रसन्न वाटत होतं, खूप छान. प्रत्येकाची पूजेची पद्धत काही वेगळी असू शकते, तर माझी अशीच होती बघा.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अंगी सिंदुराची, कंठी जगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन प्रणय मात्रे मन कामना. जय देव जय
पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे.
पूजेनंतरचा दुसरा दिवस म्हणजे गणेश जयंतीचा. तर हे पहा, गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे खूप जोमात. जिजा, जिजाचे बाबा आणि चेतन मामा असे तिघंजण पण गणपती बाप्पा घेऊन येण्यासाठी गेले होते. इकडे औक्षण वगैरे करून घेत आहेत काकू गणपती बाप्पांचे पाय वगैरे धुवून. गणपती बाप्पा जे आणतात त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांचं देखील औक्षण. बाप्पा छान वाटतं ना गणपती बाप्पांचं घरी आगमन झाल्यानंतर ना, खूप प्रसन्न वाटतं, मस्त वाटलं. तर सगळेच खूप एक्सायटेड होते गणपती बाप्पांची मूर्ती पाहण्यासाठी. तर हे पहा डेकोरेशन
सगळं झालं.
त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो. त्याच्यानंतर इथं पूजा वगैरे झाली दुपारी. त्याच्यानंतर संध्याकाळी मंडळाची आरती होती. तर आजचा एकच दिवस होते मी मंडळाच्या आरतीसाठी, म्हणून म्हणलं जाऊन यावे. पहा, छान असं मंडळाच्या गणपतीचं पण दर्शन घेतलं, खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं की गणपती बाप्पांचं 1 ते 10 दिवस कसे जातात हे कळतच नाही. परत सार्थक त्यांच्या घरी पण गेलो. आता इथं कसं असतं सिटीमध्ये की प्रत्येकाच्या घरी आरतीला बोलवलं जातं, खूप मज्जा असते आणि मोदक खाऊनच पोट भरतं. नंतर मग हे बघा, आम्ही संध्याकाळी छोटीशी पार्टी केली. उद्या मी गावाला जाणार आहे म्हणून. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.